देण्यात आलेले आहेत. जो अल्टिमेटम दिला होता तो देखील संपला, मात्र अजूनही पाहिजे तशी सुधारणा झालेली नाही.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की नाशिक मुंबई जो हायवे आहे नॅशनल हायवेशी संबंधित आहे आणि या रस्त्याचं काम जे आहे रुंदीकरणासकट मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. त्याला टाईम बाउंड पिरियडमध्ये ते काम कंप्लीट होणं हेही अपेक्षित आहे. निवडणुकीच्या काळामध्ये थोडंसं त्या कामाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्याला नागरिकांना या सर्व गोष्टीचा फार मोठा त्रास होतो आहे. आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा संबंधित खात्याचे सर्व मंत्री किंवा आदरणीय भुसेसाहेब असतील, या सगळ्यांनी ऑलरेडी या संदर्भामध्ये बऱ्याच वेळेला त्या त्या ठिकाणी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये सुधारणा होण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते करण्याचा सगळीजणं शर्थीचा प्रयत्न करतायत. पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतो आहे, त्यामुळे कामाला थोडंसं अडचणी येत आहेत. ही वस्तुस्थिती जरी खरी असली तरीसुद्धा त्या कामांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम लवकरात लवकर व्हायला हवं यासाठी सरकार म्हणून केंद्र शासन आणि राज्य शासन एकत्रपणे प्रयत्न करत आहे.
सर, नाशिकचं सावरकर स्मारक आणि जे चालू आहे.
ते सर्व ठिकाणच्या कामांना गती देण्यासाठी आम्ही ऑलरेडी सांगितलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची जी लेंथ आहे त्या लेंथ जवळजवळ एकेचाळीस टक्के एकेचाळीस टक्के अत्यंत सुस्थितीमध्ये आहे. उर्वरित जे आहे त्या ठिकाणी जी कामं आपल्याला करायची आहेत त्या संदर्भातल्या जवळजवळ बावीस ते तेवीस टक्क्यातलं काम हे जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. बाकीची सर्व कामं पावसामुळे आणि या सगळ्या गोष्टीमुळे थोडी जी प्रलंबित आहेत ती सात आठ दिवसामध्ये सर्व एम सीजना जशी उघड मिळेल तसं सगळ्यांना काम कंप्लीट करायला ऑलरेडी सांगितलं आहे.
नाशिक मुंबई महामार्गाची काय तर Maharashtra वर खड्ड्यांचा खूप त्रास सहन करावा लागतो. ऑलरेडी पावसाळ्याचे आता निम्मा पावसाळा हा गेलेला आहे.
हे आता आम्ही त्याची माहिती घेतलेली आहे. सर्व इथल्या असणाऱ्या विभागांमधली असणारी परिस्थिती आणि त्या पद्धतीने आम्ही आता सर्व ठिकाणी ऑलरेडी ज्याला ए एम सी ज्याला म्हणतो आपण, त्या एम सी आम्ही सर्व ठिकाणी दिलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी डी एल पीमध्ये रस्ते आहेत त्या डी एल पीच्या सगळ्या लोकांना आपण ऑलरेडी सूचना केलेल्या आहेत. परंतु आम्हाला खात्री आहे की गणपतीच्या अगोदर सर्वच्या सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या असणारे रस्ते जे आहेत ते रस्ते हे मॅक्स टू मॅक्स रस्ते हे खड्डेमुक्त होतील याची आम्ही पूर्णच्या पूर्ण काळजी ही प्रामाणिकपणे घेणार आहोत.
साहेब, एजन्सी दिलेली एजन्सी नक्की कोणती आहे, त्यांना काय काम दिलं आपण?
या संदर्भातली माहिती आपल्याला या इथले असणारे जे सी ए आहेत ते सी ई देतील, कारण प्रत्येक वि विभागावाईज त्या त्या ठिकाणचे ए एम सी जे आहेत त्या ए एम सी या वेगवेगळ्या आहेत. बऱ्याच ए एम सी प्रत्येकाला जे दिलेले आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असल्यामुळे ती सर्व माहिती माझ्याकडे आत्ता मी आम्हाला सांगणं कठीण आहे.
आता तुम्ही सर आढावा घेतला, त्या आढाव्यामध्ये मेजर जे महामार्गाकडनं आता काय त्याला काय प्रलंब
परंतु तर या संदर्भात शासन म्हणून अतिशय पॉझिटिव्हली आम्ही सगळेजण विचार करतो आहे आणि लवकरच या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील यात काही शंका नाही.
साहेब, वाहतूक
नाही, पण लवकर म्हणजे त्याला
धन्यवाद.
साहेब वाहतूक कोंडी
बरंच.
धन्यवाद.
सोडण्यासाठी फ्लायओव्हर बनवण्यात आलेला होता, मात्र फ्लायओव्हर पूर्ण पाणी साचलेला होता. अक्षरशः स्विमिंग पूलचं स्वरूप खराब झालेला होता आणि त्यामुळे अजून ट्रॅफिक जाम झालेली होती शहरात. National highway.
हे नॅशनल हायवेचा विषय मध्यंतरी मी म्हटलं की या संदर्भातल्या तीन चार बैठका दादा भुसे साहेब असतील, संबंधित सर्व मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांनी सर्वांनी घेतल्या आहेत आणि तशा सूचना दिल्या आहेत की डिपार्टमेंटला की सूचना दिल्या आहेत, त्यामुळे सूचनाचं पालन केलं जाईल. धन्यवाद.
साहेब.